नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट. आज सकाळी पुन्हा नऊ वाजता राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना पैसे जमा झालेले आहेत. आज पैसे जमा झाले त्याच्यामध्ये तुमचा नंबर आहे का? असेल तर तुमचं बँक अकाउंट लवकर चेक करून या पैसे जमा झालेले आहेत का, कारण आजच काही महिलेचे बँकवाल्याने पुन्हा पैसे कपात केलेले आहेत. त्याच्यामुळे एक कोटी नव्वद लाख महिला बँक खात्यात पैसे जमा काल झाले होते. आज त्यामध्ये अजून महिलांची भर पडलेली आहे. त्याच्यामुळे ज्या काही राहिलेल्या महिला होत्या त्यांच्या खात्यामध्ये एकंदरीत पंधराशे रुपये आणि चार हजार पाचशे जो काय टप्पे आहे त्याच्यानुसार तिसरा हप्ता तो तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. महत्त्वाची अपडेट आहे. त्याच्याचबरोबर ज्या महिलांना आज सुद्धा एक रुपया जर आला नसेल तर काळजी करू नका. तुम्हाला सुद्धा स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आणि आता एक मिनिटा अगोदर एक कमेंट आलेला आहे की पैसे जमा झालेले आहेत. या अगोदर जो कालचा आपला व्हिडिओ होता त्याच व्हिडिओमध्ये आणि कालचं सुद्धा बघा की देवेंद्र फडणवीस काय म्हटलेलं आहे सविस्तर डिटेल या व्हिडिओमध्ये.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्याची सुरुवात देखील या ठिकाणी झाली. तुम्हाला सांगतो बहिणींनो, हा निर्णय घेतला ना, सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे लोक उभे राहायचे आणि म्हणायचे फसवणूक करताय, पैसे देता येणार नाही, तुम्ही देणार नाही, हे पोचणार नाही, हे खोटं आहे, ही लाच आहे. पण आज एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात पैसे पोचले आणि बाकी बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरमध्ये पोचणार. अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये महिन्याला दीड हजार रुपये आम्ही टाकणं सुरू केलं. काही बहिणींनी मला सांगितलं त्यांचे पैसे यायचे आहेत, काळजी करू नका, आठवड्याभरात येतील. फक्त एकच माझी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की जवळपास आपल्या नगर जिल्ह्यामध्ये दीड लाख महिला अशा आहेत की ज्यांचे योजना तर पास झाली आहे पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं के वाय सी झालेलं नाही आहे आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाही आहेत. आमच्या त्या बहिणींना ज्यांचे योजना तर पास झाली आहे पण त्यांचं जे खातं आहे त्या खात्याचं के वाय सी झालेलं नाही आहे आणि म्हणून त्या खात्यात पैसे चालले नाही आहेत. आमच्या त्या बहिणींना जिल्हाधिकारी महोदय आणि पालकमंत्री महोदय थोडी मदत करून त्यांच्या खात्याचं के वाय सी करून घ्या, ज्या खात्याचं के वाय सी करून घ्या, जेणेकरून त्यांचे मंजूर झालेले पण पाईपलाईनमध्ये अडकलेले पैसे त्यांच्या खात्यामध्ये जातील. बहिणींनो काळजी करू नका, एकही बहीण आम्ही अशी राहू देणार नाही की जिच्या खात्यामध्ये दिवाळीची ओवाळणी जाणार नाही. आमच्या प्रत्येक बहिणीपर्यंत हे पोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत.